श्री स्वामी समर्थ. तर मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला या विषयावरती माहिती देणार आहे की स्वामी आपल्या सेवेकरांना, आपल्या भक्तांना कसं नेहमी प्रत्येक वाईट वेळेत आपल्या पाठीशी कसे उभे असतात, कसे आपल्याला साथ देतात, कसे संकेत देतात, दृष्टांत दाखवतात की आपण जर एखाद्या सेवेकरी जर का कुठल्या संकटात जाणार असेल पुढं जाऊन, तो पुढं गेल्यानंतर एखाद्या मार्गावर तो पुढे जाईल तसं त्याला जर पुढं संकट येणार असेल तर महाराज अनेक गोष्टींना संकेत म्हणून पाठवून, व्यक्ती असो, एखादं पडलेलं स्वप्न असो, एखादा प्राणी असो, कोणत्याही स्वरूपात महाराज एक संकेत देतात त्यांना की पुढे गेलास अजून तर पुढे धोका आहे, पुढे तुझ्यासाठी मोठं संकट आहे, तू जाऊ नको. आणि ते जर आपल्याला कळलं आणि आपण त्या वाटेवरती नाही गेलो तर आपण स्वामींना मिळवलं म्हणून समजा. कारण स्वामींचे संकेत समजणं म्हणजे काय साधं सोपं काम नाही, कळणं गरजेचं आहे. खूप वेळेला आपण एखाद्या कामासाठी निघतो तेव्हा आपली गाडी बंद पडते, सारखी बंद पडते, ती जाऊन देत नाही पुढं. तुम्हाला कळणं गरजेचं आहे, नाही तर तुम्ही इकडचा मेकॅनिक तिकडचा मेकॅनिक आणून जर ते का पूर्ण केली गाडी, चांगली केली आणि पुन्हा त्याच मार्गावर गेला तर पुन्हा तुम्हाला कळेल की गाडी बंद पडली होती, नसतो गेलो तर बरं झालं असतं, पण पुन्हा बोलून काही उपयोग नाही हो. त्यामुळे एखाद्या गोष्टीमध्ये खूप जास्त अडथळे येत असतील, खूप जास्त एखाद्या गोष्टीचा निर्णय घेण्याबद्दल खूप जास्त विचार मनात येत असतील, काय करावं काय करावं, धोकाही वाटतोय, थोडी जरी शंका येत असेल ना तर महाराजांचा संकेत समजा आणि थांबा. आणि त्यानंतर मला तुमचे अनुभव सांगा. आणि असे खूप अनेक सेवेकऱ्यांना असे अनुभव आलेत की महाराजांनी त्यांना खूप असे अनुभव दिलेत, संकेत दिलेत, दृष्टांत दाखवलेत. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विनंती करते, महाराजांचे संकेत ओळखायला शिका. काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, तुम्ही थांबा तिथेच, त्याला काहीतरी पर्याय काढून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर संकट तुमची वाटच पाहत बसले. पण आपले महाराज त्या संकटात आपल्यामध्ये नेहमी उभे असतात, ते आपल्याला दृष्टांत देतात, संकेत देतात. फक्त ते कळणं गरजेचं आहे. ते कळणं म्हणजे काय साधी सोपी गोष्ट नाही, फार कठीण आहे. पण तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही महाराजांना विनंती करा, महाराज चांगल्या वाईट गोष्टींचा जेव्हा तुम्ही आम्हाला संकेत देता ते संकेत ओळखण्याची शक्ती आणि ती ओळखण्याची बुद्धी आम्हाला द्या, म्हणजे आपल्यासाठी सर्व कामं एकदम साधी आणि सोपी होऊन जातील. विचार करा, एखाद्या गोष्टीचा जर निर्णय घ्यायचा असेल, पुढे जाऊन काय होईल आपल्याला माहीत नाही, चांगलंही होऊ शकतं आणि वाईटही होऊ शकतं. पण तुम्ही अगोदर महाराजांना जर विनंती करून ठेवली, चांगलं असेल तर द्या, नसेल तर नको, तुमची इच्छा म्हणून सोडून देऊ. मग महाराज तिथे येऊन निर्णय घेतात तुमच्यासाठी, तुमच्यासाठी ते योग्य असेल तर सहजपणे तुम्हाला देतात, नसेल तर अडथळे आणतात. हे समजणं तुम्हाला गरजेचं आहे ना. काही गोष्टी काही वेळेला काही निर्णय लोक खूप अडथळ्यानंतरही पुढे जातात, पुन्हा ते सांगतात इतरांना खूप अडथळे आले आम्हाला हे काम करताना, पण आम्ही केलं.
पण त्यात अडथळे जर आले असतील तर पुढे जाऊन कुठेतरी 5-10 वर्षानंतर तुमच्यासाठी त्या गोष्टीमध्ये, त्या निर्णयामुळं कुठेतरी धोका किंवा संकट येणार असतं. म्हणून महाराज तिथं अडथळे खूप आणत असतात. थांबायला शिका, महाराजांचे संकेत समजायला शिका. तर आजच्या व्हिडिओमधून स्वामी आपल्याला कसे संकेत देतात, एक स्वामी सेवेकरी दादांचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. एक सेवेकरी दादा होते, त्यांचं संपूर्ण कुटुंब महाराजांच्या सेवेमध्ये होतं. सर्व लोक महाराजांची सेवा करायची, अगदी त्यांच्या लहान मुलापर्यंत सर्व लोक त्यांची महाराजांची सेवा करायची. त्या दादांच्या घरामध्ये एक प्रकार घडला. तर त्या दादांचा लहान मुलगा होता, अगदी 5 ते 6 वर्षाचा असेल. तो मुलगा अचानक आजारी पडला. त्यांनी डॉक्टरना वगैरे दाखवलं, त्याची ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतल्यापुरता तो बरा व्हायचा, पुन्हा आणखीन आजारी पडायचा. त्याला काहीतरी त्रास व्हायचा, कधी उलट्या व्हायच्या, कधी काय व्हायचं, कधी पाय वगैरे सुजायचे, कधी तोंड सुजायचं, असं काय काय विचित्र प्रकार होऊ लागले. मग त्या दादांनी खरंच म्हणजे कळवळीनं, जे स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांना जेव्हा त्रास होतो ना थोडा तरी, ते इथं तिथं बोलत बसत नाहीत, ते डिरेक्टली महाराजांना बोलतात. आणि महाराजांना बोलण्यासाठी तुम्हाला फक्त मठामध्ये जायची गरज नाही हो, महाराज असतात ना घरात तुमच्या. जसं म्हणतात महाराज पंचभूतांमध्ये आहेत. पंचभूत म्हणजे काय हो? वारा, पाणी, हवा, हेच आहे ना सगळं. तुम्ही जी हवा नाकामध्ये ओढता ना त्यामध्येही महाराज आहेत. मग तुम्हाला महाराजांना अगदी कठीण वेळेत भेटायचंच असेल, महाराजांना विनंती करायची असेल, ज्या जागी आहात त्या जागी त्यांना डोळे मिटून नामस्मरण करून त्यांना विनंती करा ना, आता मी अडचणीत आहे, मला इथे पर्याय द्या. महाराजांना तुमच्यासाठी तिथेही यावं लागेल आणि ते असतातच. त्यासाठी तुम्हाला मठामध्येच जायची गरज नाही हो. शक्य असेल तुम्ही बाबा त्या मठाच्या जवळ आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, जाऊ शकता, तुम्ही नक्की जावा त्यांना भेटायला. पण जेव्हा का तुम्ही खूप अडचणीमध्ये महाराजांच्या मठापर्यंत नाही जाऊ शकत, ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी उभारून महाराजांना आळवळून अगदी मनापासून व्याकुळतेनं त्यांना विनंती करा, प्रार्थना करा, ते तुमची प्रार्थना तिथेही ऐकतील हो. मग त्या दादांनी काय केलं, महाराजांच्या पुढे बसले घरामध्ये, महाराजांची मूर्ती होती त्यांच्यासमोर बसले, अक्षरशः रडले की मी खूप प्रयत्न करतोय मुलासाठी, पण मुलाची माझ्या तब्येत बिघडतच चालली आहे. शेवट डॉक्टर बोलतात आपण त्या बाळाचे रिपोर्ट काढूया. त्याचं पूर्ण MRI केलं जातं शरीराचं. रिपोर्ट यायच्या दिवशी ते दादा महाराजांपुढे बसतात, म्हणतात महाराज काय चुकलं असेल तर माफ करा, पण माझ्या बाळाला ह्या संकटातून वाचवा, मग त्याचा जीव वाचवा, मला खूप टेन्शन आलेलं आहे माझ्या बाळाचं. आई वडिलांसाठी बाळ काय असतं तर तुम्हाला सांगायची गरजच नाही. मग ते दादा तिथून उठतात, हॉस्पिटलला जातात, त्या बाळाचे त्या दिवशी रिपोर्ट येणार असतात. जाताना ते विनंती करूनच गेलेले असतात. रिपोर्ट घ्यायला जातात, डॉक्टर सांगतात तुमच्या बाळाच्या दोन्ही किडन्या फेल गेलेल्या आहेत. ते दादा अक्षरशः घरी आल्यानंतर महाराजांच्या पुढे बसून ढसाढसा रडतात.
खूप त्यांना बेचैन होतं, रात्री झोपही लागत नाही. अगदी पहाटे पहाटे त्या दादांना झोप लागते आणि झोपेमध्ये स्वामी त्यांना दिसतात आणि म्हणतात, अक्कलकोटला ये. एवढंच बोलतात. ते दादा दचकून उठतात. त्यांना असं वाटतं की महाराजांना विनंती करून गेलो होतो तरी असे रिपोर्ट आले. पुन्हा महाराज म्हणतात अक्कलकोटला ये, म्हणजे काहीतरी असेल. तेव्हा ते दादा उठतात, आवरतात आणि पहिल्यांदा उठून पहिल्यांदा अक्कलकोटला जातात. का तर महाराजांचा इशारा संकेत म्हणून ते स्वप्नात दाखवलं, दिसलं म्हणून ते तिथं जातात. त्या दादांना अचानक एक तिथे एक सत्पुरुष भेटतात, एक चांगली व्यक्ती भेटतात जे स्वामींच्या सेवेकरी असतात, अगदी चांगले. ते दादा त्या मंदिरामध्ये बसून रडत असतात. तेव्हा ते व्यक्ती जातात आणि त्यांना म्हणतात, दादा काय झालं, का रडतात? तेव्हा ते दादा त्यांना सांगतात, असं असं झालं माझं, मी एवढं सेवा करतो, माझं कुटुंब स्वामी सेवेमध्ये आहे, तरी पण माझ्या कुटुंबावरती एवढा मोठा घाव झालेला आहे, माझ्या बाळावरती घाव झाला आहे, असं असं माझ्या बाळाचा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा ते सेवेकरी दादा आहेत ना, म्हणजे ते जे व्यक्ती त्यांना भेटलेले असतात सेवेकरी, ते त्यांना एक सेवा सांगतात अगदी सहज, बघा ही करून, आणि पहिल्यांदा तुम्ही इथून जाताना असं अशी पूजा सांगतात करा, आणि पहिल्यांदा महाराजांना विनंती करायला सांगतात, अक्कलकोटला आलाय ना, हे महाराजांची जागा आहे, तुम्ही या महाराजांना विनंती करा, कळवळतेने त्यांना विनंती करा. जी दिली ती सेवा त्या दादाने त्या मंदिरामध्ये बसून केली, जी पूजा अर्चा सांगितलेली ती सर्व त्या अक्कलकोट मंदिरमध्ये त्यांनी बसून केली आणि त्यानंतर ते दादा घरी परतले. तरी दादा फार टेन्शनमध्ये होते, तरी त्यांचा विश्वास होता स्वामींच्यावरती. आल्यानंतर पुन्हा ते स्वामींच्या पुढे घरामध्ये येऊन रडले की महाराज तुम्ही बोलवलं, मी आलो, पण आता माझ्या बाळाचं काय? तुम्ही सांगाल ते मी केलं, तिथं गेलो, ते का सत्पुरुषांनी मला एक सेवा सांगितली, मी तिथं बसून केली, सर्व काही त्यांनी सांगाल ते केलं, आणि तुम्ही माझ्या बाळाला वाचवा. त्या दादांना पुन्हा त्या बाळाला घेऊन पुन्हा पुढच्या ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलला जायचं असतं. ते जायला निघतात हॉस्पिटलला, त्याच्या अगोदर पुन्हा ते महाराजांच्या समोर घरात बसतात आणि महाराजांना म्हणतात की महाराज माझ्या बाळाला वाचवा, काहीही करा माझ्या बाळाला वाचवा. आणि त्यानंतर ते दादा त्या बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. मग त्यांचा महाराजांच्यावरती इतका विश्वास असतो, एवढा मोठं संकट येऊनही ते महाराजांच्या पुढेच कळवळीनं बसतात. जाता जाता ते एका स्वामी मठामध्येही जातात, बाळाला दर्शन देतात स्वामींचं, बाळाला स्वामींना ते दाखवून बाळासाठी विनंती करतात, ह्या बाळाला माझ्या वाचवा. आणि त्यानंतर त्या बाळाला घेऊन तसंच ते हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टर त्यांना आत बोलवतात. डॉक्टर म्हणतात, दादा मला माफ करा. तेव्हा दादा थोडे घाबरतात की डॉक्टर असे का बोलतात, माफ करा, काय झालं असेल असं. तेव्हा ते दादा थोडे घाबरतात तर म्हणतात, डॉक्टर काय झालं, माफी का मागता वगैरे, काय झालं नक्की. तेव्हा ते डॉक्टर बोलतात, दादा चुकून दुसऱ्या मुलाचे रिपोर्ट त्याच्यावरती तुमच्या मुलाचं नाव आले आणि त्या मुलाच्या रिपोर्टला तुमच्या मुलाचं नाव गेले, तुमच्या मुलाच्या किडन्या वगैरे काही फेल नाही आहेत.
मग हा स्वामींचाच चमत्कार ना, कारण त्या दादांनी जी अक्कलकोटमध्ये सेवा केली होती त्या सेवेचं आणि महाराजांच्या मंदिरातलं तीर्थ तिथल्या त्या व्यक्तींनी, त्या सत्पुरुषांनी नेऊन तुमच्या बाळाला पाजा हे सांगितलं होतं. ते पाजल्यानंतर जेव्हा त्या दादांनी त्या बाळाला हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा रिपोर्टही बदलले. म्हणजे स्वामींच्या सेवेत स्वामींच्यावर तुमचा जो विश्वास असतो, दादा जर बोलले असते एवढी सेवा करूनही स्वामी तुम्ही काय केलं हो, माझ्या बाळाला असं असं झालं, मी नाही येणार, तुम्ही मला संकटात म्हणजे स्वप्नात येऊन सांगितलं की या अक्कलकोटला मी नाही येणार, तिथं तीर्थ न्यायला, सेवा करून तीर्थ न्यायला महाराजांनी तिथे त्याला बोलवलं, त्या दादांना बोलवलं, तीर्थ दिलं, त्यांनी त्या बाळाला पाजलं आणि त्यानंतर आज रिपोर्टही चेंज झाले. अशी असते आपल्या स्वामी महाराजांची कृपा. फक्त संकेत ते देतात, ओळखणं तुमचं काम आहे, तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, ते दिलेल्या संकेतानुसार काम करता आलं पाहिजे. प्रामाणिक कर्म करायला शिका. काय झालं होतं आणि जर का त्याला बाळाला असं असतं तर दादांचं किती हाल झालं असतं, विचार करा बरं थोडं. पण महाराजांनी वाचवलं ना त्याला, वाचवलं म्हणजे रिपोर्टच बदलले. ही ताकद आपल्यामध्ये आहे का हो? एखाद्याचे जर खरंच एखाद्याला आजार असेल तर आपण रिपोर्ट बदलायची ताकद आपल्यामध्ये आहे का? महाराजांनी बदलले ना हो. त्या दादांना किती टेन्शन आलं होतं. असं होतं का? पण महाराजांनी रिपोर्ट हे बदलले ना. मग महाराजांची सेवा, त्यांच्यावर असलेला विश्वास किती महत्त्वाचा आहे, किती गरजेचं आहे, समजलं असेल आता तुम्हाला. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगते, महाराजांची सेवा करा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांनी दिलेले संकेत समजा, त्यांनी दिलेले स्वप्नात येऊन दिलेले दृष्टांत समजा, त्यानुसार प्रामाणिकपणे कर्म करा. महाराज तुमच्यासाठीच आहेत. महाराजांना नाही कुठं जायचं कमवायला पैसे, कुठलं काम नाही, काय नाही, ते आपल्यासाठीच आहेत. प्रत्येक अडचणीत जिथे असाल त्या जागेवरून महाराजांना विनंती करा, महाराजांना तुमचं ऐकावंच लागतं, ते आपल्यासाठीच आहेत, सेवेकरांसाठीच ते बसलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, मनापासून प्रेम द्या त्यांना, ते तुमच्यासाठी आहेत, ते तुम्हाला प्रत्येक संकटातून अडचणीतून कशाही प्रकारे बाहेर काढतील. तुम्ही विचारही करू, त्या दादांना वाटलं असेल का आपल्या बाळाचे रिपोर्ट बदलले असतील, त्यांनी किती त्रास करून घेतला त्या दादांनी, सेवेकरी दादांनी. पण फक्त अक्कलकोटमधलं तीर्थ त्या बाळाच्या पोटामध्ये गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेलं, त्या बाळाचे रिपोर्ट बदलले, किती आनंद झाला असेल त्यांना. त्यामुळे स्वामी सेवा करा, हीच विनंती मी तुम्हाला वारंवार करत असते, प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असते, महाराजांची सेवा करा, त्यांच्यासारखा साथीदार साथ देणारा तुम्हाला कोणीही सापडणार नाही. रक्ताची नाते जिथे पलटतात तिथे आपले स्वामी महाराज आपल्यासाठी उभे राहतात. जपायचं तर त्यांना जपा, प्रेम करायचं तर त्यांच्यावरती करा, ते 10 पटीने देतात.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ पाहत राहा, बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजतील. तो आवडत असतील तर त्यांना लाईक करा, कमेंट करा, इतरांनाही शेअर करा, अगर इतरांना माझ्या लिंकपर्यंत पोहोचवा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.